लासलगाव पोलिसांकडून बनावट पान मसाला विक्री प्रकरणात कारवाई, बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. निफाडच्या लासलगाव पोलीस ठाण्याच्या पथकाने सोहननगर परिसरात बनावट पान मसाला विक्री प्रकरणी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत एकूण बावन्न हजार पाचशे नव्वद किमतीचा बनावट पान मसाला व संबंधित साहित्य जप्त करण्यात आले असून संशयित शैलेश नंदकुमार बागमार, राहणार लासलगाव, यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील सोहमनगर येथे एक जण अवैधरित्या, जो महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित गुटखा आहे, तो स्वतःच्या कब्जात अवैधरित्या बाळगून विक्री करण्यासाठी त्याने ठेवला आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही आमच्याकडील staff P S I Salunke Saheb, P C Talekar, Dagale यांना सदर ठिकाणी रवाना करून बातमीची खात्री केली असता सोहमनगरमध्ये इसम नामे शैलेंद्र नंदकुमार बागमार याच्याकडे अवैधरित्या कोणतीही परमिशन परवानगी नसताना त्याच्याकडे एकूण बावन्न हजार पाचशे नव्वद रुपयाचा अवैधरित्या गुटखा मिळून आल्याने पुढील गुटखा ताब्यात घेऊन लासलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे तेवीस एकशे तेवीस दोनशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पी एस आय साळुंके करत आहे.